हाय फ्रेंड्स, मी Pankaj More स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण व्हिडिओ बनवण्याचा विषय खास आहे, कारण मी तुम्हाला आज माझ्या म्हणजे मी किती महिना अर्निंग करतो रिक्षामधून, महिन्याचे किती कमावतो याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ जर आवडला लाईक करा आणि आपल्या फ्रेंड्सला शेअर करा. तर माझ्या पद्धतीने बिझनेस जर तुम्ही केला, मी जसा बिझनेस करतो तसं जर तुम्ही बिझनेस केला तर तुम्ही डेफिनेटली महिना वीस पंचवीस हजार रुपये तुमचा बचत होणार आहे, पूर्ण सगळं जाऊन मी सांगतोय. तर व्हिडिओ आपण चालू करूया. तर पहा फ्रेंड्स, आज तारीख किती आहे? अकरा मे आहे ना. तर पंधरा एप्रिल पासून आपण स्टार्ट जर केलं तर पहा हे तीन हजार नऊशे त्र्याहत्तर हे जे आपण केलेले आहेत, इथं आपण पाच दिवसच अर्निंग केलेलं आहे. आणि जर आपण आपलं अर्निंग वाढलं असतं, आता हे पंधरा एप्रिल ते एकोणतीस एप्रिल मध्ये बघा एक सुट्टी आहे आणि जवळजवळ दोन दिवस आपण काहीच अर्निंग केलेलं नाहीये. तर हे पंधरा एप्रिल ते आपण पंधरा मे म्हणजे आज अकरा म्हणजे अकराच तारीख आहे, अं, तर अजून दोन दिवस बाकी आहे. तरी हे पहा, हे पंधरा एप्रिल पासून हे चार हजार पकडा, हे तीन साडेतीन पकडा आणि साडेपाच पकडा आणि चार सहाशे ऐंशी. तरी अजून ह्याच्यामधले हे आजचा दिवस आणि हे दोन दिवस आपण अर्निंग केलं नाही, ह्याच्यात तीन आणि हे चार पाच, एक पाच दिवस सुट्ट्या आहेत मित्रांनो. तरीही पहा हे सगळं कॅल्क्युलेशन करूया आपण. तर पहा किती होतंय, हे सतरा हजार तीनशे एकोणसाठ रुपये एवढ्या आपण एका महिन्याच्या आत, म्हणजे अजून जवळजवळ बावीस तेवीस दिवसच आपण अर्निंग केलेलं आहे. हे फक्त उबरचा डेटा आहे मित्रांनो. उबरला आपण फक्त जवळजवळ बावीस तेवीस दिवसात सतरा हजार रुपये केलेले आहेत. आणि आपण असा फक्त उबरलाच अर्निंग केलेलं नाहीये, तर Olaलाही अर्निंग केलेलं आहे. तर मी Olaचं दाखवतो तुम्हाला. तर पहा मित्रांनो, हे आपण, अ, पूर्ण महिन्याचा डेटा आहे, अ, लास्ट तीस दिवस Olaचं अर्निंग आहे आपलं हे. तर हे पहा, आपण एकशे वीस ट्रिप मारल्यात आणि जवळजवळ ह्याच्यात पण वीस पंचवीस दिवस आपण अर्निंग केलेलं आहे फक्त. तर ह्या एकशे वीस ट्रिप मधून आपण आठ हजार चारशे रुपये अर्निंग केलेले आहे आणि ह्याच्यात कॅश कलेक्ट केली दहा हजार दोनशे छप्पन्न रुपये. ठीक आहे मित्रांनो, म्हणजे हे तुम्ही पकडा सतरा हजार हे उबरचे लास्ट वीस पंचवीस दिवसाचं अर्निंग आहे आपलं. आणि याला आपण प्लस करूया दहा हजार दोनशे छप्पन्न.
दहा हजार दोनशे छप्पन्न. तर आता हे सत्तावीस हजार सहाशे पंधरा रुपये हे आपलं Ola Uberमुळे, म्हणजे Ola Uberचं फक्त अर्निंग आहे. ही ट्रिप आली आहे ते चुकून उचलली गेली मित्रांनो, तर हे काय आपल्याला उचलायचे ना, आपण शंभरच्या वरतीच उचलणार आहे ट्रिप्स. तर हे पहा, हे सतरा हजार आणि हे दहा हजार, तर सत्तावीस हजार असेच आहे. आणि प्रायव्हेट बुकिंगचं समजा आपण शंभर रुपये दिवसाला जरी पकडले, आपण हे जे दोन हजार प्लस करूया प्रायव्हेट बुकिंगचे, तर एकोणतीस एक हजार रुपये म्हणजे सहाशे, आपण तीस हजारच समजा ह्याच्यातून अं, दिवसाला आपण तीनशेचा सीएनजी पकडतोय, तर वीस दिवसाचे किती होत्यात, तीन सहा हजार, सहा हजार आणि समजा वीस नऊ तेवीस दिवसाचे सहा आणि तीन, तर ह्याच्यातून मायनस करूया आपण नऊ हजार रुपये सीएनजी चे. तर पहा मित्रांनो, वीस हजार रुपये असेच उरतात आपले, म्हणजे बुक आपण बचत केलेली सेव्हिंग आपले रिक्षाच्या धंद्यामधून एवढं अर्निंग तुम्ही करू शकता मित्रांनो. आता याच्यात तुम्ही वाढवू पण शकता, कारण आपण वीस बावीस दिवसच अर्निंग केलेलं आहे. त्याच्यामुळं मी म्हणतोय तुम्हाला business तुम्ही व्यवस्थित केला तर प्रॉफिट आहे मित्रांनो याच्यामध्ये. तरी ह्याच्यात बघा, आजचा उद्याचा दिवस बाकी आहे आणि आजचा दिवस बाकी, कारण आताशी आठ वाजलेले आहेत आणि आपण आतापर्यंत बघा चारशे शहाऐंशी रुपये अर्निंग केलेलं आहे तीन ट्रिप मारून. तर आजचा दिवस बाकी आहे आणि हप्त्यात आपण आज अजून तीन दिवस अर्निंग जर व्यवस्थित केला असतं हजार हजार रुपये, तर हे आपलं अर्निंग वाढलं असतं. तर तुमच्या हातात आहे मित्रांनो, तुम्ही रिक्षा धंदा कसा करताय ते आणि कसं प्रॉफिट मध्ये आणताय ते तुमच्यावर आहे. तुम्हाला मेहनत खूप घ्यावी लागणार आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला आता जस्ट दाखवलं की कशा प्रकारे आपण अर्निंग केलेलं आहे ह्या वीस बावीस दिवसात जवळजवळ. तर आपली सुट्टी पण होते मित्रांनो, जसं की काल झाली. काल आपण दुपारून एक तास फक्त अर्निंग केलेलं आहे, कारण पाऊसच एवढा होता, तर वायपर वगैरे खराब होता आणि दोन्ही बाजूने पाणी आतमध्ये येत होतं रिक्षाच्या, आणि नो रिस्क नको, त्याच्यात आपली गाडी खड्ड्यामध्ये फसली होती. तर रिस्कमध्ये रिस्क नको म्हणून आपण लवकर गाडी बंद केली, तर नाहीतर मग काल अजून पाचशे सहाशे रुपये आपलं अर्निंग जास्त झालं होतं, झालं झालं असतं. तर अशा रीतीने तुम्ही जर पंचवीस दिवस दहा दहा तास जर मेहनत घेतली, तुम्ही आरामात तीस पस्तीस हजार रुपये कमावू शकता आणि सगळं जाऊन तुम्हाला पंचवीस एक हजार रुपये मंथली बचत सेव्हिंग होऊ शकते मित्रांनो रिक्षाच्या धंद्यात.
तर मित्रांनो, हे पहा, हे एका दिवसाचं म्हणजे आज आपण चारशे पासष्ट रुपये आतापर्यंत ऑनलाईन घेतलेले आहेत. सात दिवसात आपण साडेपाच हजार रुपये घेतलेले आहेत सात दिवसात. आणि एका महिन्यात बघा, हे पंचवीस रुपये पंचवीस हजार रुपये आपण ऑनलाईन घेतलेले आहेत. अकाउंटला अकाउंटला पैसे आलेले आहेत गुगल पेचे. तर अशा रीतीने मित्रांनो, मी तुम्हाला दाखवलं की किती अर्निंग मी करतो महिना. तर फ्रेंड्स, मी तुम्हाला दाखवलं की कसं आपण महिन्या एका महिन्यात किती अर्निंग करतो आणि कशा प्रकारे करतो तेही तुम्हाला सांगितलं मित्रांनो. Ola Uber private booking meter जे येईल आपण ते मारतो आणि पैसे कमवतो. मित्रांनो, तुम्हीही माझ्याप्रमाणे रिक्षा धंद्यातून अर्निंग करू शकता, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त सेव्हिंग होईल रिक्षा धंद्यातून. आणि मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल thank you. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला आपल्या नवीन असाल तर सबस्क्राईब करा.